ताई, नेमकं त्या दिवशी दौंडला जो प्रकार घडला, नेमकं काय प्रकार, म्हणजे काय झालं? तुम्ही पंढरपूरला चालले होते.
आम्ही इथून संध्याकाळचं 10 वाजता निघालो. 10 वाजता निघून आम्ही महिला होतो, 6 ते 7 जणी होतो. 2 मुलं होती, ड्रायव्हर होता आणि एका टपरीपाशी चहा प्यायला थांबलो. चहा
दौंडमध्ये का? दौंडला का भिगवण?
भिगवण आणि ते डाऊन आता एवढं मला नाही सांगता यायचं.
अच्छा. बरं बरं. ठीक आहे, ठीक आहे. हां.
गावाचे नाव एवढं नाही वाचता लिहिता येत.
बरं बरं बरं.
तर एक ठिकाणी आम्ही चहा पेलो होतो पाठीमागं. ते गावचं नाव नाही मला सांगता येत, माझं शिक्षण कमी आहे.
हं. बरं.
तर तेवढ्या पुढे गेलो, ड्रायव्हरला जशी झोप यायला लागली, बाकीच्या आमच्या महिलांना बी डुकला यायला लागला. म्हणून मग ड्रायव्हर काय म्हणला, मला चहा घ्यायचा आहे. तर मग म्हणले, मामा चहा घ्या, तोंडावर पाणी मारा आणि परत आपण गाडी चालू करू. म्हणून मामा एकटेच गेले. तर चहा पेले आणि तिथं ड्रायव्हर म्हणजे टपोरीवाला आहे का असा उभा आहे. मामा लगीवरून आले आणि त्यांच्या कॅबिन असं ड्रायव्हरपाशी चाकापाशी येऊन बसले आणि 2 मुली बाहेर गेल्या, त्यासुद्धा लगीवरून आल्या. तो दरवाजा पॅक केला आणि चालू गाडी करायची तर लगेच दुईकून दोन आले, दुईकून दोन आले, इकून आले. त्यांनी लगेच डायरेक्ट मिरची पावडर टाकली ड्रायव्हरच्या डोळ्यात. अशी मिरची पावडर टाकली आणि त्यांच्या हातावर असा हात देऊन एका चावी काढून घेतली. चावी काढलं हा, आणि तिकीटच्या बाजूला लॉक केलं.
गाडीची.
तिकून एक उभा, लगेच गाडीच लॉक केली आणि आम्हाला दमदाटी करून चाकू सुऱ्या आणि मिरची पावडर डोळ्यात दाखवली आणि म्हणला, काय आहे तुमच्याकडं, दागिनं काढून द्या. आम्ही फार एक शब्द न बोलता त्याला दागिनं काढून दिलं. तर आमची एक महिला काय म्हणती, काय नाही देत जा, तुला काय दम आहे का नाही. ती धाडशी, मग मी धाडशी झाली नाही, माझी पूर्ण आहे ना तंतरली. तर मग ती एक महिला अशी बोलली तर त्यांनी एवढं इचकट पिचकट बोलला, फार सांगावं सुद्धा असं वाटत नाही असं बोलणं केलं. समध्या महिलांनी मागच्यांनी मग ते त्यांनी असा हात घालून वाढाताड आमची केली. तर आम्ही बोललो, देतोय ना डाग काढून. मग आम्ही आमच्या हातातलं कानातलं काढून त्याच्या हातावर टेकवलं. ते टेकवलं आणि आमची माझ्या शेजारी मुलगी बसलेली होती, त्या मुलीला असं बाहेर ओढून नेलं. एवढं होऊन तो काय म्हणतो, हे पोरीचं बाप आहे का, माझ्या ओळखीचा दिसतोय आणि ओळखीचा दिसतो, थांबा आणि डोळ हात वर करा, समध्यानी डोळ झाका. आम्ही हात वर असं केलं आणि डोळ झाकलं, पण मुलगी चालली आमच्यापासून कसं डोळ झाकतील. आम्ही असं डोळ उघडायचं बघायचं, डोळ इथून तर चांगलं असं कोसभर नेलं त्या मुलीला. कोसभर मुलीला नेलं आणि तो एक आमच्या गाडीपाशी उभा, गाडी लॉक केली, आमचा बेडाच बंद झाला. काय करायचं आम्ही? ती मुलगी तिकडं नेली आणि काय आता परमेश्वराचं परमेश्वराला माहिती साहेब, सांगायसाठी सुद्धा इच्छा वाटत नाही. आम्हाला पुढं बोलायची ताकद सुद्धा राहिली नाही. जेव्हा ती मुलगी आमच्या का आली आणि ह्यो बाहेर का आमच्यापासून निघून गेला, तो कोण होता मुलगा तो. आणि अंधारात त्यांची गाडी उभी होती. मुलगी आमच्यापाशी आली, आम्ही परत त्या चहावाल्यापाशी गेलो. म्हणजे का हो मामा तुम्ही आम्हाला साथ दिली नाही, आमच्या संग बोलले नाही. ते म्हणतात, आम्हाला वाटले तुमचीच कोण गाववाली असेल, तुमचीच कोण ओळखीची असेल. अहो आमच्या या ठिकाणी आमचं कोण आहे इथं? आम्ही चहा प्यायला आलोय तुमच्यापाशी, तरी तुम्हाला आम्हाला तुम्हाला मदत देऊशी वाटली नाही. असं बोललो त्याच्यापाशी आणि निघून गेलो. त्यांनी तरी परत उत्तर दिलं नाही किंवा त्याची चुकी आहे का नाही? त्यांनी म्हणायला लागत होतं, तुम्ही लांबची आहेत, तुम्ही इथंच उभे राहा माझ्यापाशी किंवा मी एक पोलीस पोलीस स्टेशनला फोन लावतो. हे म्हणायचं त्याचं कर्तव्य नव्हतं का? आम्ही तिथून निघून पुढं गेलो. पुढं हे होतं पेट्रोल पंप. तिथं त्या माणसाने साथ दिली. पण मला त्याचं खरं वाटायला, मी म्हणले नको, मागं बिया झाला असं आणि याच्यातलंच कोण असलाच तर काय करायचं? तर ड्रायव्हर मामा म्हणतो कुदा गपली नाही वली तशी भीती नाही. म्हणले नका, आपण आहे ना इथं गडीभर थांबून आपलं परत रिटर्न घरी जाऊ. मला लईच भीती वाटली, म्हणजे अशी भीती वाटली का आत्ता बोलते, पण तेव्हा मला बोलायची कॅपॅसिटीच नव्हती. तर मग त्या पेट्रोल पंपवाल्याने आम्हाला साथ दिली. म्हणले चला. तो परत आमच्या संग मागं आला, दाखवलं, त्यांनी पोलीस स्टेशनला फोन केला, तिकडून गाड्या वगैरे आल्या आणि आम्हाला परत पोलीस स्टेशनवर नेलं. मग अख्खा दिवस पोलीस स्टेशनला आम्हाला आमच्या गाववाल्यांना फोन करायचा, पण आमची का धांदळ समधी उडून गेली. अख्खा दिवस आमचा त्या पोलीस स्टेशनमध्येच गेला. आम्हाला असं वाटलं आमचं काय असं थोडक्यात होईल आणि आम्हाला सोडून देतील किंवा आम्ही घरी निघून जाऊ. नाही तर आम्हाला गावाला फोन फिरवायचा आमचा एवढा प्रयत्न चालला होता, पण पोलीस स्टेशनमध्ये गेलं. आता आम्हाला एवढं कायदा, आता अंगठा बहादूर बाई आहे, थोडी शिक्षण कमी असल्यामुळं आम्हाला एवढं माहीतच नाही एवढंसं हे राजकारण होईल पुढं म्हणून. त्या पोलीस स्टेशनमध्ये गेलो, आमचा पण अख्खा दिवसच गेला साहेब. मग वार्ताहर आली, ते पोरांचं माहिती विचारली.
तुम्ही आरोपींना पाहिलं होतं दोन्ही?
आरोपींना बघितलं म्हणजे तुम्हाला सांगू का, अपघी आले आरोपींना माणूस ओळखीन कसं काय? अख्खं मास्क बांधलं होतं.
मिरची त्यांनी.
हा, आपलं मिलिटरीमध्ये कशी लोक काम करतात अशी कपडे होती आणि मास्क बी तसंच होतं आणि एवढं तोंड एका पूर्ण त्याचं पॅक होतं आणि मास्कसुद्धा पूर्ण तोंडाला बांधलेलं होतं आणि मिलिटरीचे कपडे आणि असं जर्किंग होतं त्याच्यावरून आणि तिकीटचा होता ना साईडचा, त्याची काळी कपडे होती. मग कसं काय ओळखायचं सांगा तुम्ही? अहो, आमची पार एवढी धांदल झाली का, पण आमची तू तरीच हे झाली, आम्हाला बोलायलाच कॅपॅसिटी नाही राहिली. अख्खा दिवस आमचा असं नुसतं टणटणा उडवतोय. आजही बी मी आले पण मला आहे ना नुसतं असं घाबरटपणा आलाय. अजून बी आज महिला येतात, विचारतात, येतात, पण मला काय हे करावं हे डोकं का नुसतं असं भरभिष्टवाणी झाले. आता तुम्हाला सांगू का नको, आता हे बघा तिथं कोयता असं उलट मारलं.
बापरे.
म्हणून मला तुम्हाला सांग, माझे बोलायचे सुद्धा तुम्हाला सांगावं का नाही सांग, काय कसं काय वागायचं, कसं काय माणसाने.
असं उलट कोयता हाणलं त्याने. ड्रायव्हर मामाला सुद्धा हातावर असं उलट कोयतं, मामाची पूर्ण मिरची तो डोळ्यात घातली आणि आमच्या मागे ना असं फुकली. पोराचा पार बेडा बंद झाला बोलायचा, कोणीच काय बोला नाही. आम्हाला कोणाला एकाला फोन सुद्धा लावता येईनी. फोन सुद्धा ज्यांनी त्यांनी का असे खाली फेकटून दिले. आणि माझ्याकडे तर काही मोबाईल नाही. आता मला एवढी समजी आहेत, काय करते मोबाईलचं, म्हणून मी काय मोबाईल आणि मी एवढं माझं शिक्षण नाही, असं मला भारी मोबाईल तर समजत नाही काय. माझ्याकडे तो छोटा मोबाईल आहे आपला आणि तो बी नाही नेला. शेठ आमचे शेठ असे आजारी असतात म्हणून त्यांना मी तो मोबाईल घरी ठेवला. आता म्हणले अशी समजी माझी पोरं हुशार आहेत, हाय काय करते एवढे मोबाईलचं.
होता ना?
ह्यो मुलगा होता, ह्यो होता. आता काय लय मोठा आहे का मग घाबरणार नाही, मग काय होणार सांगा भाऊ तुम्ही.
तुझ्या डोळ्यात पण बाळा मिरची पुडी टाकली होती.
हो.
काय काय आठवते तुला?
म्हणजे आम्ही तिथे गेलो आणि तिथं बाबांना म्हणजे चहा प्यायचा होता ना, त्यांनी तिथं गाडी लावली. ते म्हणले मी चहा पिऊन आलो आणि दोन महिलांना बाहेर जायचं होतं. ती आत बसले आणि बाबा म्हणजे गाडीच चालू करणार होते आणि मग तेवढ्यात तो एक माणूस इकडून होता, एक इकडून होता ना.
घाबरू नको रे, घाबरू नको, आपलं म्हणजे पूर्ण
घाबरू नको, घाबरू नको.
आणि मग त्या बाबाने अशी मिरची टाकली डोळ्यांमध्ये, म्हणला पैसे द्या. तो बाबा म्हणला आम्ही गरीब आहे, लांबून आलो देवासाठी. मग तो म्हणला अंगावरचे दागिने द्या. मग दागिने यांनी काढून दिले. म्हणजे आजीच्या गळ्यात तुळशीची माळ होती ना, तो डायरेक्ट म्हणला असा पुढे ये, असा हात घातला. मग आजीने दाखवली माळाची. मग नंतरून त्या एक ती दिदी होती, तिला म्हणला खाली ये, तुझे वडील माझ्या ओळखीचे वाटतात.
नाही समजा परकर केलं ग आपलं, दागिने काढून घेतलं मग नेलं.
हा, आणि नंतर मग तुझे वडील माझ्या ओळखीचे वाटतात. ती दिदी म्हणत होती त्याला इथंच बोल. तो मग तो म्हणला पुढे नाही तर तुझं तंगडं मोडील. आणि नंतर तो आला, दुसरा एक बाईक होता, त्याने बाईक अशी खूप लांब लावलेली. तो असा अंधारातूनच, त्या अंधार होता ना हायवेला, तसा अंधारातून पुढे गेला आणि तो लगेच आला. म्हणजे 5-7 मिनिटात तो आला आणि मग तो दुसरा बी बाईक बसला आणि ते दोघं निघून गेले.
पोरगी तेवढं चालून आमच्या गाडीपाशी आली आणि आम्ही गाडीतून आलो. मग त्या टपरीवाल्याकडं गेलो, त्या चहावाल्याकडं. मग मला एकच शक येतोय, साहेब एवढ्या अंतर होत असताना तुम्ही मदत का केली नाही त्या चहावाल्यानी?
तो टपरीवाला काहीच बोलला वर तो म्हणला ती बी माणसं मला तुमचीच वाटली.
हे अंतर लय नाहीच. आमची माणसं तुला असं वाटेल का एवढा आरडाओरडा चाललाय? तुम्ही सांगा, हे बोलले की
आणि नंतरून ते पोलीस काकांनी ते आले ना, आम्ही डबल वरती आलो. तो असा मोबाईल काहीतरी बघत होता आणि त्या पोलीस काकांनी सांगितलं मोबाईल बंद कर, त्यांनी तरी बंद नाही केला.
मोबाईल उपयोगत होता.
मग त्या पोलीस काकांनी हाताने घेऊन बंद केला.